RBIने आश्चर्याच्या वरती आश्चर्य देण्याचा धडाका लावलेला आहे. काय झालं, अर्धा टक्का 0.50 बेसिस पॉईंट रेपो रेट कमी केले. त्याच्या आधीच्या दोन क्वार्टर्समध्ये 0.25, 0.25 असे दोनदा करून आता 1% रेट कमी झालेला आहे. म्हणजे तुमची जी कर्ज आहे, गृहकर्ज धरून 1% स्वस्त होणार आहे. त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. एवढंच करून RBI थांबलेलं नाही, त्यांनी सोन्यावरती पण तुम्हाला एक आश्चर्य दिलेलं आहे. होय मित्रांनो, पूर्वी रिझर्व्ह बँक 1 लाख रुपयाचं जर तुम्ही सोनं गहाण ठेवलं तर त्याच्यावरती लिमिट होती फक्त 75%, म्हणजे 75,000 इतकंच तुम्हाला कर्ज मिळू शकत होतं. ती आता लिमिट वाढवून RBIने चक्क 85,000 इतकी केलेली आहे. लोन टू व्हॅल्यू LAV ही 85,000 इतकी केलेली आहे. ह्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा घेता येईल, कारण सोनं तर वाढतंच आहे. मी मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्ही सोन्यामध्ये तुमची SIP चालूच ठेवा, तर त्याचा नक्कीच तुम्हाला फळ मिळायला लागलं असेल. तर असं सोनं ज्याला वाढतंच आहे, जर तुम्हाला कर्जाची गरज असेल तर तुम्ही नक्की ह्या संधीचा फायदा घ्या. होय मित्रांनो, ही संधी RBIने तुम्हाला हातात आणून दिलेली, तर RBIच्या हातात हात घालायला विसरू नका. पण जर तुम्हाला सोन्याचं म्हणजे जर कुठलं कर्ज हवं असेल तरच, नाहीतरी तुम्ही ते सोनं जे आहे ते तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवता आहात, त्याचं भाडंही देतच आहात. तर हाही जर तुम्हाला गरज असेल तर एक सोपं कर्ज घ्यायचा उपाय RBIने दिलेला आहे. हा उपाय तुम्ही नक्कीच अंमलात आणावा आणि हे करताना आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्कीच सल्ला घ्या.